मी गेल्या पाच वर्षात तिसऱ्यांदा ह्या मोर्चात सहभागी होतो, त्यामुळे निवडणुका आमच्या डोळ्यासमोर नाहीत. प्लस पोलीस ते लोक ज्या पद्धतीने आज नरकपाय यातना सहन करून अशा घरात राहतात, ती घरं जर त्यांच्या मालकीची करून दिली तर काही सुधारणा होतील, दुरुस्त्या होतील. टॉयलेट नाहीत, म्हणजे कशा प्रकारचं घरात राहतात हे म्हणजे खरं म्हणजे इथं आपल्याला त्यांची परिस्थिती जर बघितली तर ते कसे जगत असतील असा प्रश्न पडतो.
सर, एक राजकीय पक्षाच्या हिशोबाने विचारेन, ज्यावेळी शिवसेनेने अ, पोलिसांच्या पाठी राहायचं ठरवलं लखन भैया अ, अ, याच्या संदर्भात, त्यामुळे आता BJP ने पण ठरवलेलं आहे का यांच्या पाठी राहायचं आहे का?
मुळामध्ये पोलिसांच्या पाठीमागे राहायचं शिवसेनेने बऱ्याचशाने सुरुवात आहे, पण मी सांगितलं की त्या पोलिसांना न्याय मिळाला नाही. मग गुंडांची ज्यावेळेस एन्काउंटर त्यांनी केलेला आहे, तो एन्काउंटर त्या संदर्भात पोलिसांना त्या पाठीमागे सरकार उभं उभं राहिलं नाही, त्यांनी पोलिसांची केस नीटपणाने चालवलं नाही, त्यामुळे पोलिसांना शिक्षा झालेली आहे. त्यांच्याबद्दल अपील होऊन वरच्या कोर्टात चांगले वकील देऊन पोलिसांची बाजू मांडायला पाहिजे. पोलिसाला स्वतःच्या संरक्षणार्थ त्यांच्यावर हल्ला झाला, त्यांच्यावर गोळीबार झाला तर त्यांना स्वतःचं रक्षण करण्याचा अधिकार आहे का नाही हा मूलभूत प्रश्न याच्या संदर्भात झालेला आहे आणि आम्ही पोलिसांच्या पाठीमागे आहोत.
धन्यवाद. मुंडे जी, हम आपसे हिंदी में जानना चाहेंगे.
पुलिस की कई सालों से मांग है कि वो जो बी डी डी चाल में घर में रहते वो घर उनका उनका हो जाए और इस मांग को हमारा समर्थन है. हम जब सरकार में थे तो हमने गवर्नमेंट कर्मचारियों को उनके घर उनके उनको ओनरशिप से देने का फैसला किया था और हमने इसके बारे में उस समय जी आर निकाला था, लेकिन इसका अमल नहीं हो रहा है. मुंबई में रहने वाला पुलिस कर्मचारी वो चाहे झोपड़पट्टी में रहता हो या बी डी डी चाल में, उनको घर मिलना चाहिए और उसके लिए सरकार ने प्लान बनाना चाहिए. अगर ये नहीं बनाएंगे तो हम सरकार में आने के बाद मुंबई रहने वाले हर एक पुलिस को घर देंगे.
मला असं वाटतं की पोलिसांना ती मिळत नाहीत. ब्रिटिशरांनी कैद्यांसाठी बनवली, पण भारताचं सरकार, महाराष्ट्रातलं सरकार जे पोलिसांसाठी देत नाही, ह्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका नाही. मुंबई शहरामध्ये ऐंशी हजार, जवळजवळ राज्यात ऐंशी हजार पोलिसांना घरं नाहीत. वीस हजार पोलिसांची घरं रिपेअर करायला पाहिजेत. नऊ हजार घरं ही तुटलेल्या स्थितीत आहेत. अशा अवस्थेत मुंबईतले आणि राज्यातले पोलीस, तर त्याच्या विरोधातला संघर्ष माननीय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करत आहोत. ठीक नहीं, नौ हजार घर टूट गए हैं. ऐसे समय पर राज्य में रहने वाले पुलिस को घर देना, ये भाजपा अपनी प्राथमिकता मानता है और इसके लिए मुंडे साहब के नेतृत्व में हम इस आंदोलन को करने वाले हैं.
पीछे आ जाओ.
थोडं थोडं जगह पकडो. तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर. आराम से, आराम से. बाईक.
हम लोग आगे जा रहे हैं.
किती गाडी आहे?
चालीस वर्षों से बीडीडी चाल में ये पुलिस
हम तुम्हारे साथ हैं, Sunil Rane संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ। ये होना चाहिए, बल्कि मैं ये कहता हूँ कि पुलिस के ऊपर अन्याय करने वाली सरकार ज्यादा देर तक नहीं चल सकती। ये पूरे महाराष्ट्र का इतिहास है।
जरूर, ये बात बिल्कुल सही कहे कि अगर पुलिस के ऊपर अन्याय हो रहा है और उनको घर नहीं मिल रहा है काफी समय से, अगर Bharatiy Janata Party सरकार आती है तो शायद उनको घर मिला। इसे मुंबई से कैमरामैन अशोक राज के साथ।
खाली करा, खाली करा।
अरे घर आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही. गोपीनाथजी मुंडे आप संघर्ष करो, अरे आशीष जी शेलार आप संघर्ष करो, अरे सुनील जी राणे आप संघर्ष करो, अरे युवा नेता कैसा हो, अरे लोक नेता कैसा हो. सर्व पोलीस पत्नी महिला संघटनेच्या वतीने या वरळी शिवडी मीरा रोड नायगाव असा भव्य मोर्चा पोलीस पत्नी महिला संघटनेच्या वतीने आज या बीडीडी चाळीतील
आपण इथे काढत आहोत बीडीडी चाळीतील पोलिसांच्या न्याय व हक्कासाठी विकास विभाग चाळी पीडब्ल्यूडी कार्यालय या कार्यालयावर भव्य मोर्चा आपण इथे काढलेला आहे. ज्या ठिकाणी एका ठिकाणी साडेचार हजार रुपये हे पोलिसांच्या पगारातून कापले जात आहेत आणि इतर कर्मचाऱ्यांकडनं त्यांनी सुद्धा कृपया स्टेजवर यायचंय. महाराष्ट्राचे माजी उच्च तंत्र शिक्षण मंत्री कामगार नेते सन्माननीय दत्ताजी राणे साहेब, या मोर्चाचं मार्गदर्शक Sunil Rane साहेब, या सर्व नेत्यांचं इथे आगमन झालेलं आहे. बीडीडी चाळीतील पोलिसांच्या महिला या गेले तीन वर्ष झाले आज रस्त्यावर उतरतायत. इलेक्ट्रॉनिक मीडिया आम्हाला प्रश्न करते की आताच का, निवडणुका जवळ आल्यात का? पण मला त्यांना सांगायचं आहे की आम्ही आझाद मैदान केला, भर पावसामध्ये या पोलीस पत्नींनी उपोषण केलं, तरी सुद्धा सरकारला जाग येत नाहीये. हा विषय कुठेतरी गळचेपीगिरी करायची आणि ज्या वेळेला विधान भवनामध्ये सन्माननीय आर आर पाटील साहेबांना प्रश्न करायचे त्यावेळेला ते सांगतात की पोलीस हा बाकीचा पोलीस झोपड्यात राहतोय, त्यांना राहायला जागा नाहीये. पण मला एकच सांगायचंय की चारशे एकाहत्तर लोकांना याच बीडीडी चाळीमध्ये खोल्या देण्यात आलेले आहेत. मग असं कोणतं कारण आहे की सरकार मान्य करत नाहीये की पोलीसवाला हा महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी आहे? या विषयासाठी या विषयासाठी या मोर्चाचे मार्गदर्शक सन्माननीय Sunil Rane साहेब यांना मी विनंती करतोय की या सविस्तरपणे आपण या विषयाचे आपण हे करावं. सर्व पोलीस पत्नींनी कृपया करून खाली बसावं. ज्या महिला फुटपाथवर उभ्या आहेत कृपया करून आपण समोर या, ज्या आहेत तिथेच थांबा आणि या रोडवर आपण या मोर्चाचा आपण.
या मुंबई शहराचे Bharatiy Janata Party चे तरुण धडाडीचे अध्यक्ष सन्माननीय आमदार आशिष शेलार, मला माहिती आहे की आपण आझाद मैदानामध्ये मोर्चा काढला होता, इकडे ना या साईड. आणि माननीय मुंडे साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की मी गृहमंत्री झालो तर तुम्हाला घर देऊ असं मुंडे साहेब म्हणाले होते. पण मी आज पुढे जाऊन म्हणतो की माननीय मुंडे साहेब, आपण नुसते गृहमंत्री होऊन चालणार नाही, तर या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा आपण व्हाल तेव्हाच या महिलांना न्याय मिळेल अशी मी आपल्या समोर इच्छा व्यक्त करतो. एका बाजूला राष्ट्रवादीचं कार्यालय आहे, गेल्या चौदा वर्षामध्ये याच वरळी विधानसभेमध्ये निवडून गेलेले आमदार याच विधानसभेमधून जातात. माझा थेट पहिला प्रश्न त्यांना आहे, जर आपल्या विभागातील जनतेला न्याय देता येत नाही, आपल्या विभागामध्ये राहत असलेल्या पोलिसांच्या पत्नीला न्याय देता येत नाही आणि आपल्या गाडीमध्ये जर समोर पोलीस नसेल तर आपण कार्यालयाकडे सुद्धा जात नाही, अशी यांची परिस्थिती आहे. मी तर पत्नींना सगळ्यांना एक विनंती करतो की एक दिवस आपल्या पोलीस पतीला पकडून घरामध्ये ठेवा, अनेक मंत्री मंत्रालयात जाणार नाहीत. एक तरी मंत्री मला असा दाखवा की जो मंत्रालयाकडे जातो त्याच्या गाडीमध्ये पोलीस नसतो. आम्ही विचारलं, आहे जरा फलक खाली करा, त्यांना दिसत नाही. ते खाली म्हणजे खाली नाही ठेवायचे, इकडनं आपल्याला जायचंय. पीडब्ल्यूडीचा डायरेक्टर तिथे लपले आहेत आणि त्यांच्यासाठी खास एक गाढव मागवलाय. त्या गाढवावरून आज पीडब्ल्यूडीची धिंड काढायची आपल्याला. आणि म्हणून पोलिसांचा विषय या महाराष्ट्र राज्यामध्ये ऐरणीवर आलाय. प्रत्येक वेळेला आम्ही जेव्हा गोपीनाथजींना भेटतो तेव्हा जाऊन सांगतो की या महाराष्ट्रामध्ये जर पोलिसांना न्याय मिळत नसेल तर मग शेतकऱ्याची, आदिवासीची काय परिस्थिती निर्माण होईल. मला आठवतं की शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत पाशा पटेल गावोगाव फिरतात आणि गावोगाव फिरल्यानंतर पाशा पटेलांनी मला विचारलं की गावामध्ये तर आदिवासींची परिस्थिती फार भयानक आहे, दलितावर अत्याचार होत आहेत, एका बाजूला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मतांचा जोगवा हेच काँग्रेसवाले मागतात, पण आपल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाची अवस्था का सुधरत नाही? आम्ही विचारलं गेलं या विद्यमान आमदारांना की जातीचा प्रश्न नाही, धर्माचा प्रश्न नाही, या महाराष्ट्रामध्ये आणि या मुंबईमध्ये जर प्रश्न असेल तर तो प्रश्न आहे पोलिसांच्या घराचा आणि बीडीडी चाळीमध्ये राहणाऱ्या पोलिसाचा. याच जांभोरी मैदानामध्ये याच विद्यमान आमदारांनी भाषण केलं, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, मला वाटतं सहा महिन्यापूर्वी भाषण केलं आणि सांगितलं की आता चौदा वर्ष पूर्ण होणार आहेत, पंधराव्या वर्षी पुन्हा एकदा निवडणुका होतील, मला तुम्ही पुन्हा एकदा निवडून द्या, मला एक दिवस द्या, उरलेले अठराशे पंच्याहत्तर दिवस मी तुमची वाट लावतो. हे आमदार आहेत. आपल्याला एक विषय आपला जो गृहनिर्माण विभागाचा आहे, मी समजू शकतो की आर आर पाटील गृहमंत्री म्हणून आहेत, त्याच्यावर आपले मुंबईचे अध्यक्ष माझे मित्र सन्माननीय आशिषजी बोलतील, गृहमंत्र्याचा कारभार कसा असावा याच्याबद्दल माननीय मुंडे साहेब बोलणार आहेत. आणि मग भर पावसामध्ये, आज पावसाची सुद्धा कृपादृष्टी आहे, वरुण राजाला सुद्धा दया आली की जर पोलीस पत्नी पाऊस असताना सुद्धा बाहेर पडू शकतात तर आज आपण विश्रांती घेतली पाहिजे. आणि विश्रांती घेतल्यानंतर या पोलीस पत्नींना जेव्हा घर मिळेल तेव्हा पुन्हा एकदा त्या वरुण राजाकडे आपण प्रार्थना करू. आम्ही विचारलं की मुंबई शहरामध्ये पोलिसांचा प्रश्न बिकट बनलाय, घराचा प्रश्न बिकट बनलाय, बीडीडी चाळीचा प्रश्न बिकट बनलाय. फक्त रस्त्यावरच्या या बीडीडी चाळीला रंग मारून दिला की निवडणुकीमध्ये मतं मिळतील असं समजू नका. पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना विचारलं की धर बीडीडी चाळ, टाक डांबर. डांबर टाकलं की आमदार बाहेर आले, लावला बॅनर. एक बिल्डिंग एक बॅनर. मी सांगतो यावेळेला डांबर टाकून घेऊच नका. डांबर मिळालंच नाही. मिळालं का डांबर? दोन हजार चौदा मध्ये हे सगळं डांबर घेऊन या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयावर डांबर फासण्याची पाळी आपण सगळ्यांनी आणली पाहिजे. आम्ही त्यांना अनेक प्रश्न केले की पोलिसाला एका बाजूला सतरा रुपये बिल्डिंग चाळीमध्ये राहणारा नागरिक भरतो, दुसऱ्या बाजूला पोलिसाच्या जातात. दुसरा प्रश्न त्यांना विचारला की पोलीस वडील.